आज महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री डॉक्टर माधवरावजी किन्हाळकर यांचा आज वाढदिवस होता. ते भोकर येथे वाढदिवस प्रत्येक वर्षी साजरा करतात. आज सुद्धा त्यांनी या ठिकाणी हजारो कार्यकर्ते त्यांना शुभेच्छा देण्यासाठी भोकर येथे आले आणि त्यांनी वाढदिवस या ठिकाणी साजरा केला. डॉक्टर किन्हाळकर साहेब माझ्यासमोर आहेत. सर, आपण भाजप का सोडली?
या प्रश्नाची उत्तरं अनेक प्रसिद्धी माध्यमाच्या प्रतिनिधींना यापूर्वी दिलेली आहे. एका थोडक्यात जर सांगायचं झालं तर त्या पक्षामध्ये असलेला पक्षाचा असलेला विचार, ते लोकांसमोर प्रस्तुत करत असलेला विचार आणि प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी करतानाचं अंतर हे एक विरोधाभासी चित्र मी स्वतः अनुभवलं. त्यामुळे मला या पक्षामध्ये राहण्यामध्ये स्वारस्य आहे.
सर, आज विधानसभा लोकसभा एकाच वेळ होणार आहे. भोकर विधानसभेमध्ये आपण 7-8 वेळेस निवडणूक लढविली, 2 वेळेस आपण निवडून आला. गृह सहकार महसूल असे महत्त्वाचे खाते आपण सांभाळलात. यावेळेस आपण विधानसभेची निवडणूक लढविणार का?
तुमचं पहिलं विधान होतं की दोन्ही विधानसभा आणि लोकसभा एकत्र होणार, अशी कुठलीही घोषणा विधानसभा आणि पोटनिवडणूक एकत्रपणे लोकसभेची होणार आहे असं आतापर्यंत काही ऐकू आलं नाही. त्याच्या संदर्भातला निर्णय इलेक्शन कमिशन घेणार आहे. ते घेतल्यानंतर सांगता येईल की बाबा लोकसभेची पोटनिवडणूक आणि महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक ही त्या ठिकाणी होणार आहे. आता राहिला प्रश्न विधानसभेत निवडणूक लढवण्याचा, त्या संदर्भातली माझी स्पष्ट भूमिका आहे. आज मी ज्या पक्षाबरोबर आणि ज्या नेत्याबरोबर आज मी ज्या पक्षामध्ये आलेलो आहे त्या पक्षाची आणि त्या पक्षाचा विचार आणि विस्तार करण्याच्या संदर्भात माझी भूमिका राहणार आहे. स्वतःहून निवडणूक लढवण्याच्या संदर्भातला कुठलाही विचार माझ्या डोक्यामध्ये नाही. पण पक्षानं आदेश दिल्याच्या नंतर महाराष्ट्रात काय, पक्षाने सांगितलं कुठली निवडणूक उभा टाकायचं तर उभा टाकायचं.
सर, आज आपला वाढदिवस झाला, त्या संदर्भात मी एक शेर या ठिकाणी सांगू इच्छितो की हर खुशी खुशी मांगे आपसे, हर खुशी खुशी मांगे आपसे, हर जिंदगी जिंदगी मांगे आपसे, हर खुशी खुशी मांगे आपसे, हर जिंदगी जिंदगी मांगे आपसे. किन्हाळकर साहब, आपके जीवन में इतनी रोशनी हो, सूरज भी उधार रोशनी मांगे आपसे. धन्यवाद.
नमस्कार, मी दिनेश मुधोळकर, PRAVAKTA NEWS LIVE मध्ये आपलं स्वागत.